ते कसे वागले तुझ्याशी ते सोडून दे आणि तू छान आयुष्य जग, कारण स्वामीकडे सगळ्या गोष्टींचा हिशोब असतो आणि स्वामी वेळ आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा हिशोब बरोबर चुकता करतात. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली. श्री स्वामी समर्थ. तर फॅमिली, आपण कुठे आलोत हे तर तुम्हाला दिसतच आहे, पण इथे आपण काय काय पाहिलं आणि इथे काय तुम्हाला सांगायसारख्या गोष्टी आहेत किंवा कुठल्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघावा लागेल. तर आपण आलो तर इकडे गाडी बाहेर पार्क केली आणि आलो तर आपण मेन दरवाजाला. आता हे कुठे मी सांगते म्हटलं पुढे, पण त्या अगोदर सांगते की नेमकं काय झालं. आम्हाला माहिती नव्हतं की तिकीट तिकडच्या साईडने काढून यायचं आहे, ते आम्ही काढलंच नव्हतं आणि आम्ही आलो पूर्ण मध्ये. मग समजलं की जाऊन ते तिकीट काढल्याशिवाय त्यांनी आतमध्ये जाऊ देत नाही आहेत आणि तिकीट वगैरे काढायचं तिथेच नाही अवेलेबल, दुसरीकडे जाऊन काढून यायचे. मग काय सगळ्यांनी जावं लागलं, कारण प्रत्येकाचं तिकीट सोबत असेल तरच मध्ये जायला परमिशन होती. त्यामुळे आम्ही परत एकदा रिटर्न गेलोत आणि मग तिकीट काढून रिटर्न आलो. तर फॅमिली, आत्तापर्यंत आपण मंदिरला वगैरे गेलोत, किल्ल्यांना तसंच पर्यटन स्थळाला सुद्धा गेलो. तर आपण आज आलो आहोत कोल्हापूरच्या छत्रपतींच्या नवीन राजवाड्याला. तर हे राजवाडा आतून कसं आहे हे काही बघायला मिळेल का नाही माहिती नाही, पण बाहेरून तर तुम्हाला दाखवते मी, ते सुद्धा बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान अशी माहिती मी यामध्ये दिलेली आहे. तर आपण देवीचं दर्शन वगैरे केलं, त्यानंतर आपण थेट इकडे आलोत आणि देवीपासून हे फक्त 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती येतं, म्हणजे अगदी जवळ आहे. कोल्हापूरच्या देवीला आल्यानंतर तुम्ही इथे आल्याशिवाय राहू नका, म्हणजे हे लक्षात ठेवा की तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथे जायचंच आहे. तर आता जर डिझाईन वगैरे काढायला गेलं तर सिमेंटापासून वगैरे वेगवेगळ्या डिझाईन बनवल्या जातात किंवा वाळूपासून वगैरे. तर हे दगडी डिझाईन होती, म्हणजे दगडामध्येच कोरीव अशी डिझाईन होती ना, ते खूप कमी प्रमाणामध्ये जुन्या किल्ल्याच्या ठिकाणी वगैरे किंवा जुन्या मंदिरमध्ये किंवा खूप जुन्या गावामध्ये असं पाहायला भेटतं. तर ते जे आहे ना ते कुठेच पाहायला नाही भेटत बरं का. खरंच खूप बेस्ट आहे आणि मला ते डिझाईन खूप आवडते जेव्हा कधी असं दगडामध्ये कोरीव डिझाईन असं बघायला भेटते तेव्हा.
तिथं आहे.
आपण कुठं कुठं गेलतो बघ, दाखवतो.
तर तुम्हाला माहिती आहे आपण पन्हाळगडला गेलेलोच होतो आणि पन्हाळगडचं जे छायाचित्र आहे ना ते हुबेहूब इथे उतरवलेलं आहे, बघू शकतो. तर याच्यामध्ये आपण कुठे कुठे गेलेलो आहोत हे तुम्हाला मी यामध्ये काही डिटेलमध्ये सांगणार नाही आहे, पण या अगोदरचे ब्लॉग जर तुम्ही माझे कंटिन्यू पाहिला असेल आणि हे छायाचित्र इथलं जे बनवलेलं आहे ना पूर्ण त्यांनी हुबेहूब तसंच की म्हणजे इथे येऊनसुद्धा जर फर्स्ट टाईम इथे कुणी आलं आणि पन्हाळगडला काय काय पाहिलं आहे हे जर आपल्याला माहिती नसेल तर हे बघितल्यानंतर आपण सगळं काही समजून घेऊ शकतो की ते काय काय पाहिलं आहे, आपण कुठे जायचं आहे, हे तीन दरवाजा वगैरे याचा पण ब्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघा. आणि खाली कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही गेला असेल आणि नसेल गेला तर तुम्ही अगोदर इथे जा आणि मग तिकडे कुठे जायचं तुम्ही हे सुद्धा इथून ठरवू शकतो. एकदम इझिली तुमच्या पुढे हा नकाशा काढून ठेवलेला आहे असंही म्हणू शकतो तुम्ही.
हम्म.
तर पन्हाळगडच्या सर्व किल्ल्यांची प्रतिकृती इथे उतरवलेली आहे. आपल्याला पन्हाळगडचे सर्व किल्ले इथे पाहायला भेटत आहेत. तर तुम्हाला तर माहिती आहे हे जुनं आणि खूप पुरातन असं हे पॅलेस आहे. तर त्यामध्ये काही त्यांनी शिकार केलेले त्यांचे हत्यारं वगैरे, तसंच तलवारी वगैरे खूप साऱ्या जुन्या गोष्टी आतमध्ये आहेत. तसंच त्यांचे पोशाख वगैरे ते सुद्धा आपल्याला आतमध्ये पाहायला भेटतील. तसंच त्यांचे काही फर्निचर वगैरे त्या पण गोष्टी आतमध्ये आहेत. तर अशा खूप साऱ्या जुन्या गोष्टी आतमध्ये पाहायला भेटल्या आणि राजला सुद्धा त्या बघायला भेटल्या. तसंच मला व्हिडिओ घेणं काही शक्य नव्हतं, पण राजला त्यावरती अभ्यास मी खूप मस्त असा करून दिला बरं का. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाला घेऊन या आणि अशा नवनवीन गोष्टींची म्हणजे जुन्या गोष्टींची नवीन माहिती अशी द्या. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांनी काही शिकार केलेले प्राणी आतमध्ये होते, पण आतमध्ये काही व्हिडिओज वगैरे घ्यायला परमिशन नव्हती, त्यामुळे मी मधला काहीच व्हिडिओ नाही घेतली. खूप साऱ्या जुन्या गोष्टींची माहिती वगैरे आतमध्ये दिलेली आहे. तसंच तुम्ही एकदा जर गेलात तुम्ही नक्की तर तुम्हाला कळेल, कारण तिथे व्हिडिओ घ्यायला अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला त्याबद्दल काही जास्त सांगू पण शकत नाही आणि व्हिडिओ तर काही घेणं शक्यच नाही झालं.
म्हणजेच दिवसभर भटकंती करून करून, फिरून फिरून वगैरे आम्ही दमलोत आणि मग लागली आम्हाला भूक. नाश्ता वगैरे हे सगळं काही थोडंफार चालतच होतं, पण जेवण करायचं होतं आता आणि संध्याकाळची पण वेळ झालेली होती. तर मस्त असं तिथे जेवण केलं, निघालो. मग काय आलो पंढरपूरमध्ये. त्यानंतर केलं इथं जेवण आणि पुढं आता कुठल्या मंदिरला वगैरे जाणार आहोत आणि कुठे जाणार आहोत हे तुम्हाला कंटिन्यू पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. Bye bye.